नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की राकेश फोनवर बोलत असतो आणि एक क्लायंट राकेशला पैसे मागत असते आणि राकेशला द्यायचे नसते. त्यावर हे सगळं बोलणं अविनाश मामा ऐकत असतात आणि अविनाश मामा राकेशला म्हणतात, राकेश काय झालं? त्यावर राकेश बोलतो की काही नाही मामा, एक क्लायंट होते आणि पैसे आहे पण द्यायचे नाही म्हणून असं बोललो. तर राकेश तिथून निघून जातो. त्यावर मामा विचार करतात की पहिल्यांदा असं झालं आहे, नाहीतर नेहमी राकेश सगळ्यांना मदत करत असतो, पण काय कारण असेल या विचारामध्ये अविनाश मामा असतात. तर इकडे अर्णव ईश्वरीला ट्रिपला जाण्यासाठी हेल्प करतो. यावर अर्णव अंजलीला बोलत असतो, ताई असं नको करूस, जा ना ताई तू, काय कारण आहे, का नाही जायचं ताई तुला? आणि असं अर्णव बोलत असताना अंजली ताई रडत असते आणि अर्णव म्हणतो, ताई प्लीज मला अशी आईसमोर मान खाली घालायला नको लावू, असं कुणी म्हटलं नाही पाहिजे की बहिणीसाठी भाऊ किती हेल्पलेस आहे, असं कुणाला बोलायला चान्स नको देऊ ताई, तयार हो ना ताई तू, प्लीज ताई प्लीज, असं अर्णव अंजलीला म्हणावत असतो. तर अंजली बोलते, ठीक आहे जाईल मी ट्रीटमेंटला, मला एक नवीन चान्स तुला देऊन बघायचा आहे, असं अंजली म्हटल्यानंतर अर्णव हसतो आणि अंजलीच्या हातामध्ये गजराज असतो आणि अर्णवला अंजली म्हणते, यालाही घेऊन जाईन मी सोबत. त्यावर अर्णव बोलतो, हो तुझा रक्षक आहे ना तो. अर्णव अंजलीला मिठी मारतो आणि thank you असं बोलतो. आणि आता इकडे अर्णव ऑफिसमध्ये येतो आणि ईश्वरीला मीटिंगविषयी बोलत असतो की बँगलोरची दुपारची मीटिंग पोस्टपॉन कर आणि मार्केटिंग मीटिंग किती वाजता आहे. त्यावर ईश्वरी हाताने चार बोटाशी अर्णवला करते. अर्णवला खूप राग आलेला असतो. आणि कॉर्पोरेट मीटिंग किती वाजता आहे असं बोलल्यानंतर ती लगेच ईश्वरी फाईल घेते आणि ह्या फाईलमध्ये सगळे डिटेल्स आहे असं खुणाने खुणावते. त्यावर लगेच अर्णव बोलतो की this is a unfair, हे ऑफिस आहे, कॉलेज वगैरे गेम खेळायला इथे नाही, असं म्हटल्यानंतर लगेच ईश्वरी म्हणते थांबा आणि एक कागद घेते, त्यावर लिहून लगेच अर्णव म्हणते हे काय आहे? त्यावर ईश्वरी बोलते थांबा आणि त्या कागदावर लिहून दाखवते की मी तुमच्याशी कट्टी घेतली आहे.
मी सगळं काम करणार पण तुम्हाला बोलणार नाही, असं ईश्वरी अर्णवला सांगते. अर्णव ईश्वरीला बोलतो, काय करते आहे, what is this? त्यावर अर्णव बोलतो की कोण आहे मी? सात्विक फॅशनचा CEO boss, तुझा बॉस आहे आणि तू कट्टी घेतलीस? इथे मी तुझा क्लासमेट नाही, कळलं? असं अर्णव ईश्वरीला ओरडतो. आणि तेवढ्यात तिथे आकाश येतो. आकाश बोलतो, काय झालं? त्यावर अर्णव म्हणतो, हे बघ, मी हिचा क्लासमेट नाही, ही बोलत नाही माझ्याशी, कट्टी घेतली हिने माझ्याशी. त्यावर ईश्वरीला आकाश म्हणतो, ईश्वरी काय झालं? त्यावर ईश्वरी आकाशला सांगते, आकाश सर, मी नेहमी फालतूचीच बडबड करते, नको तिथं बोलते, त्यावर मी निर्णय घेतला की मी कट्टी घेतलेलीच बरी. यावर आकाश अर्णवला म्हणतो, दादा. त्यावर अर्णव बोलतो आकाशला, ऑफिस आहे, ऑफिसचे काही नियम डिसिप्लिन आहे की नाही? त्यावर आकाश म्हणतो, ईश्वरी. लगेच ईश्वरी म्हणते, सर, मला माझं काम कळतं, माझं काम करेल आणि कामामध्ये एकही चूक करणार नाही. त्यावरती ईश्वरी पुन्हा अर्णव सरला लिहून चिठ्ठी पाठवाय तोच अर्णव सर बोलतो, जा तू, गेट लॉस्ट, गेट आऊट, असं म्हणून ईश्वरीला बाहेर जाण्यासाठी सांगतो. त्यावर बाहेर जाताना ईश्वरी आकाशला म्हणते, thank you Akash sir, आणि बाहेर जाते. त्यावर आकाशला हसू येतं. त्यावर अर्णव म्हणतो, हसायला काय झालं? त्यावर आकाश अर्णव, दादा असं वाईट नको ना वागूस. त्यावर अर्णव म्हणतो, अरे ती बोलत नाही माझ्याशी. आणि आकाश ही अर्णवशी खाणाखुणा करून सांगतो. त्यावर आकाश म्हणतो, मी सांगतो तिला समजून. आणि आकाश ईश्वरीला समजवायला गेलेला असतो. अर्णवला ईश्वरी बोलत नाही आणि कट्टी घेतली याचा खूप राग येतो आणि अर्णवला असं वाटतं की ती खरंच माझ्याशी बोलणार नाही का? त्यानंतर आकाश नम्रताला फोन करतो आणि म्हणतो की नम्रता, ईश्वरी बोलत नाही अर्णव सरांसोबत. त्यावर नम्रता म्हणते, ती म्हटली होती की मी कट्टी घेणार आहे म्हणून. आणि इकडे आत्याला राकेश व्यायाम करायचा कसा असं शिकवत असतो आणि त्यावरती आत्या म्हणते, हो मला माहीत होतं हे आधी व्यायाम करायचा पण कसा करायचा हे माहिती नव्हतं, खरंच छान वाटतं असं आत्या राकेशला म्हणतात. त्यावर नम्रता आकाशला म्हणते, बरं सर मी काय करू? त्यावर आकाश म्हणतो की तू ऑफिसला येऊ शकते का? तूच येऊन ईश्वरीला समजावून सांगू शकते. त्यावर नम्रता म्हणते, मी ऑफिसला? आकाश म्हणतो, हो तूच समजावून सांगू शकते ईश्वरीला. त्यावर नम्रता ऑफिसला यायला तयार होते, ठीक आहे मी येते समजावून सांगायला ईश्वरीला. नम्रता बोलते, आत्या मी इशूचा डब्बा घरी राहिला ना तो देऊन येते. त्यावर आत्या म्हणते, अगं ती खाईन काही कॅन्टीनचं, तू कशाला जाते? त्यावर नम्रता बोलते, नाही ती खात नाही आणि कॅन्टीनचं जेवण परवडणार नाही, मी जाऊन येते आत्या. त्यावर ती लगेच घरातून बाहेर जाते आणि राकेश म्हणतो, गेल्या गेल्याही त्या बहिणीची काळजी शेवटी. हे मी अनाथ आहे ना, अशी माणसं दिसली की बहिणीची काळजी तर खूप चांगलं वाटतं मला. आणि मी तुम्हाला हा व्यायाम शिकवतो ना, तोही आईच्या मायेने शिकवतो. मला आईची माया काय हे माहीत नाही ना, कुटुंबाची माया माहिती नाही ना, ह्या मायापोटी करतो मी हे सगळं. नाही तर तुम्ही म्हणताल की आगाऊपणाना करता हो. त्यावर आत्या म्हणते, नाही नाही, असं कसं काय म्हणेन हो राकेश. करणारे, विश्वास ठेवणारी अशी माणसं मिळालीच नाही ना मला आत्या. आणि मी ह्या घराचा भाडेकरी जरी असलो ना तरीही मी तुम्हाला आणि या घराला, घरातल्या प्रत्येक माणसाला मी आपलं मानतो. आणि मला सतत काळजी असते ती ईश्वरीची, नम्रताची, तुमची. हो, सतत काळजी असते मला. राकेश म्हणतो, आणि मला खूप आधार वाटतो आत्या तुमचा. त्यावर आत्याही राकेशला म्हणतात की मलाही तुमचा खूप आधार वाटतो. सोपं आहे का मुंबईमध्ये एकटीला दोन मुली घेऊन राहायला? तेवढ्यात आत्याला कॉल येतो. आणि आता इकडे लावण्या ही ईश्वरीकडे येते आणि म्हणते, मी ऐकलंय की तू ARशी बोलत नाही. ठीक आहे, बॉस असला म्हणून काय झालं, सतत तो तुझा अपमानच करतो. आणि पहिल्यांदा तू काहीतरी चांगलं काम केलं. हां, PA आहे म्हणून तू चुकते बरेचदा, बट हॅपी. प्रत्येकाला हेल्दी इगो हा असतोच ना. कधीतरी कुठल्यातरी पॉईंटला राग येणारच. Can understand. त्यावर लगेच ईश्वरी म्हणते, एक मिनिट लावण्या मॅम. सरांशी न बोलण्याचं माझं कारण वेगळं आहे. त्यांना माझी बडबड आवडत नाही म्हणून मी गप्प राहण्याचं ठरवलं, बाकी काही नाही. Ever that's good. वर तिथून लावण्या निघते आणि मनात म्हणते, कारण काहीही असो पण तू ARशी बोलणार नाही. I am extremely happy. आणि याचा वापर कसा करायचा ते मला माहिती आहे. यार, हे काय आहे आणि हे काय चाललं आपल्या ऑफिसमध्ये? त्यावर अर्णव बोलतो, काय झालं? लावण्या लगेच म्हणते, ती ईश्वरी तुझी PA तुझ्याशी बोलत नाही. लगेच अर्णव म्हणतो, ती माझ्याशी बोलत नाही ना, ती माझी PA आहे. त्यावर बघतो मी काय करायचं ते. I understand. पण ती तुझ्याबद्दल. त्यावर लगेच अर्णव म्हणतो, I said बघतो मी काय करायचं. अर्णव लगेच लावण्याला म्हणतो, त्या नवीन डिझाईन फाईल करणार होती ना, त्याचं काय झालं लावण्या? लावण्या म्हणते, फाईन, पाठवते. अर्णव आपल्या कॅबिनमधून बाहेर येतो आणि उभा असतो दरवाजासमोर. तेवढ्यात त्याला तिकून ईश्वरी दिसते आणि त्याच्या मनामध्ये विचार येतो, आपण जर काही इथं थांबलं तर ईश्वरी इथून जाताना मला बोलेल, एक्सक्यूज मी सर असं म्हणेल. तेव्हा अर्णव कानाला फोन लावून तिथेच उभा राहतो आणि ईश्वरी येते. ईश्वरी थांबते आणि म्हणते की हे मुद्दामहून इथे थांबले आहे मी बोलावं म्हणून. ईश्वरी तिथेच दुसऱ्या ऑफिसमध्ये जाऊन थांबते आणि अर्णव बघतो की अजून ईश्वरी का नाही आली. तेवढ्यात अर्णव पाठीमागे बघतो तर ईश्वरी दिसत नाही आणि नाईलाजाने अर्णव तिथून निघून जातो. त्यानंतर ईश्वरी ही बाहेर येते आणि म्हणते, मुद्दामहून हे तिथे थांबले होते. आणि इकडे आत्याला साड्यावाल्यांचा फोन येतो. त्यावर ते बाई म्हणतात की आम्हाला साड्या पोहोचल्या नाही. त्यावर आत्या खूप चिडलेल्या असतात आणि ते म्हणतात, अगं बाई, हा रिक्षावाला साड्या घेऊन गेला की काय? त्यांचा 2 वेळेस कॉल आला तेव्हाच मी त्याच्याशी बोलायला पाहिजे होतं. हे सगळं राकेश ऐकत असतो आणि तो म्हणतो, काय झालं आत्या? अहो, रिक्षावाल्यानी साड्या पोहोचल्या नाही. त्यावर राकेश म्हणतो, मी कशाला आहे, ठीक आहे ना, मी पोहोच करतो, मी जाऊन बघतो, फक्त मला तुम्ही त्या रिक्षावाल्याचा नंबर द्या. त्यावर आत्या म्हणते, अहो पण तुमची आजची कामं. त्यावर राकेश म्हणतो, तुमच्यापेक्षा कामं महत्त्वाची आहे का आत्या? तुम्ही द्या पटकन नंबर, मी शोधून काढतो त्याला. आत्याला थोडंसं ऑफर्ड वाटतं की राकेश एवढी का मदत करत असतो म्हणून. आणि राकेश रिक्षावाल्याचा नंबर घेतो आणि लगेच रिक्षा शोधायला जातो. आणि आता इकडे अर्णव ईश्वरीला फोन लावतो आणि बोलतो की ऑफिसमध्ये जाऊन आजचे अपडेट्स कळव मला असं म्हणतो आणि तेही फोनवरून. फोनकडे बघते. ईश्वरी दुसऱ्याला मेल करायला सांगते आणि त्यांनाच फोनवर बोलायला लावते की सर, डिस्ट्रीब्युशनचे अपडेट्स मेल केले तुम्हाला असं फोन आल्याच्यानंतर अर्णव हा खूप चिडलेला असतो. ईश्वरीला हसू येतं आणि तिच्या जागेवर जाऊन बसते. नंतर ईश्वरी ही अर्णवच्या ऑफिसमध्ये जाते आणि अर्णव तिला म्हणतो, आपल्या महालक्ष्मी डिस्ट्रीब्युशन कलेक्शनसाठी 4 लाईन्स हव्या मराठीमध्ये, काय असतील त्या? आणि ईश्वरी विचारात पडते, तोंडामध्ये बोट घालते. त्यावर इकडे तिकडे बघते. लगेच अर्णव पेन घेतो आणि नॉक करतो आणि ईश्वरीला म्हणतो, I think बोलता येतं तुला? येस. ईश्वरी अर्णवसोबत बोलायच्याऐवजी ती कागदावर नोट करून देते की 5 मिनिटात शॉर्ट नोट लिहून आणते. हा कागद अर्णवच्या हातामध्ये दिल्यानंतर अर्णव हा रागारागाने तिच्याकडे बघतो आणि ईश्वरी अर्णवला म्हणते, मी 5 मिनिटात घेऊन येते आणि ती तिथून जाते. हे सगळं आकाश आणि नम्रता दरवाजा ओपन करून बघत असतात. ईश्वरी तिथून निघणार तोच ते दरवाजा लावतात. आता वल्लरी मामी ही लावण्याला भेटत असते आणि लावण्याला म्हणते की मला बिझनेस पाहिजे आणि लावण्या म्हणते आणि मला राकेश सर पाहिजे. त्यांचं बोलणं चालू असताना तेवढ्यात तिथे PA येते आणि दोघीही अशा आश्चर्यचकित होतात. बघूया बाकीचा भाग उद्याच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.